देशभरात ऑनलाईन सट्टेबाजीचे प्रमाण वाढत चालले आहे. देशातील तरुण पिढी या गेमिंगच्या आहारी जात आहे. आता सरकार या विरोधात एका पाठोपाठ एक पावलं उचलताना दिसत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने मंगळवारी ऑनलाईन गेमिंगचे नियमन करण्याच्या उद्देशाने ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली आहे. या विधेयकाला 20 ऑगस्ट रोजी लोकसभेत तर 21 ऑगस्टला म्हणजे कालच राज्यसभेत मंजुरी मिळाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये वाढ झाल्यामुळे आणि तपास यंत्रणांनी या ॲप्सची जाहिरात करणाऱ्या सेलिब्रिटींवरही आपला दबाव वाढवल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. या कायद्याच्या तरतुदी व ऑनलाईन गेमिंगवर बंदी आणण्याची नेमकी कारणं काय यावर आपण विस्ताराने चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग बंदीचा कायदा म्हणजेच ऑनलाईन गेमिंग संवर्धन आणि विनियमन विधेयक 2025 आणण्यामागे काही मुख्य कारणे आहेत जी समजून घेणे गरजेचे आहे. त्यातील पहिले कारण म्हणजे आर्थिक नुकसान आणि फसवणूक होय. ऑनलाईन मनी गेमिंगमुळे आणि विशेषतः सट्टेबाजी आणि जुगाराशी संबंधित या खेळांमुळे लाखो लोकांचे आर्थिक नुकसान झाले आहे. अंदाजे 45 कोटी लोक दरवर्षी सुमारे 20,000 कोटी रुपये गमावतात. याशिवाय फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगचे अनेक प्रकार समोर आले आहेत, ज्यामुळे आर्थिक सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. दुसरं कारण आहे सामाजिक आणि मानसिक हानी. ऑनलाईन मनी गेम्समुळे तरुण पिढी आणि कुटुंबांवर गंभीर परिणाम होत आहेत. या खेळांच्या व्यसनांमुळे आर्थिक संकट, मानसिक तणाव आणि काही प्रकरणांमध्ये आत्महत्यांपर्यंत परिस्थिती गंभीर झाली आहे. उदाहरणार्थ, कर्नाटकात 31 महिन्यात मनी गेम्सशी संबंधित 32 आत्महत्यांच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. या ऑनलाईन गेम्समुळे राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्याचंही एक कारण समोर आलं आहे. काही ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्म्सद्वारे मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादाला निधी पुरवल्याचे पुरावे आढळले आहेत, ज्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. या सट्टेबाजीला आळा घालण्यासाठी या कायद्याचा उपयोग होणार आहे. सरकारचा उद्देश ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली सट्टेबाजी आणि जुगाराला प्रोत्साहन देणाऱ्या प्लॅटफॉर्म्सवर नियंत्रण ठेवणे हा आहे. या कायद्याद्वारे पैसे जमा करून खेळल्या जाणाऱ्या गेम्सवर, जसे की Dream 11, My11Circle यांसारख्यावर पूर्णपणे बंदी घालण्याचा प्रस्ताव आहे. याशिवाय या कायद्यातून सामाजिक कल्याण आणि संरक्षण हे साधण्याचा देखील सरकारचा प्रयत्न आहे. सरकारने ऑनलाईन मनी गेमिंगला समाजासाठी गंभीर समस्या मानले आहे. या खेळांमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत आणि विशेषतः तरुणांना याचे व्यसन लागल्याने त्यांचे भविष्य धोक्यात येत आहे. हा कायदा लोकांच्या आर्थिक आणि मानसिक सुरक्षेसाठी असल्याचे सरकारच्या वतीने सांगण्यात आले आहे.
ई स्पोर्ट्स आणि सामाजिक गेमिंगला प्रोत्साहन देण्याचाही उद्देश आहे. हा कायदा केवळ मनी गेम्सवर बंदी घालत नाही, तर ई स्पोर्ट्स आणि शैक्षणिक किंवा सामाजिक गेम्सना प्रोत्साहन देण्यावर भर देतो. त्यामुळे भारताला गेमिंग डेव्हलपमेंट हब म्हणून प्रस्थापित करण्याचा सरकारचा मानस आहे. ऑनलाईन सट्टेबाजीचे नियमन करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने या विधेयकाला मंजुरी दिली आहे. पीटीआयला एका सूत्राने सांगितले की पैशांचा समावेश असलेल्या ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्म्सचे नियमन करण्यासाठी मंत्रिमंडळाने विधेयकाला मंजुरी दिली. प्राप्त माहितीनुसार ऑनलाईन सट्टेबाजी असणाऱ्या ॲप्सच्या जाहिरातींना प्रोत्साहन देण्यासारख्या कृत्यांसाठी या विधेयकात दंड आणि शिक्षेची तरतूदही आहे. या दिवाळीपासून सुधारित व्यवस्थेत केंद्र सरकार ऑनलाईन गेमिंगवर 40% वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटी लावण्याची शक्यता आहे. ऑनलाईन गेमिंग विधेयकातील तरतुदी काय आहेत हे जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे. ऑनलाईन गेमिंगची व्यसनाधीनता वाढत चालली आहे, त्यामुळे अनेक जण कर्जबाजारी झाले आहेत. पैशांचा समावेश असलेल्या ऑनलाईन सट्टेबाजी, जुगार आणि गेमिंगच्या व्यसनावर नियंत्रण मिळवणे हे या विधेयकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. हा कायदा फसवणूक, व्यसन आणि विसंगतींवर नियंत्रण मिळवण्यास मदत करेल. मुख्य म्हणजे त्यात दंड आणि शिक्षेचीही तरतूद करण्यात आली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला या क्षेत्रासाठी केंद्रीय नियामक म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. यापूर्वीही मंत्रालयाने ऑनलाईन जुगाराला परवानगी देणाऱ्या अनेक ॲप्सना ब्लॉक करण्याचे आदेश दिले आहेत. ऑनलाईन गेमिंग कायदा 2025 यामध्ये या स्वरूपाच्या कोणत्याही ॲप्सच्या जाहिरातींना प्रतिबंधित करण्याची तरतूद आहे. त्याचबरोबर या विधेयकाद्वारे बँका किंवा इतर कोणत्याही वित्तीय संस्थांद्वारे होणारे आर्थिक व्यवहार थांबवण्यासाठी नियम आणण्याचीही शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या विधेयकात ऑनलाईन गेम्सची व्याख्या पैशांचा समावेश असलेला कोणताही खेळ अशी करण्यात आली आहे. याचा अर्थ या कायद्याचा पोकरबाजी, रमी, Dream11 यांसारख्या लोकप्रिय ऑनलाईन कार्ड गेम प्लॅटफॉर्मवर थेट परिणाम होऊ शकतो. या विधेयकावर प्रतिक्रिया देताना गेम लोफ्टचे Indian sub continent country manager Nitin Goyal म्हणाले की ते या निर्णयाचे स्वागत करतात. त्यांनी फायनान्शियल एक्सप्रेसला सांगितले की माझ्या मते ऑनलाईन रिअल मनी गेमिंगची वाढ थांबवण्यासाठी कोणत्याही कायद्याचे मी स्वागत करतो, कारण त्याचे मोठ्या प्रमाणात समाजावर परिणाम होतात. इंडिया टेक ऑर्गनायझेशनचे रमेश कैलासम म्हणाले की ऑनलाईन गेमिंग उद्योगात सध्या 20 लाखांपेक्षा जास्त उच्च कुशल लोक कार्यरत आहेत. 400 पेक्षा जास्त स्टार्टअप्स आणि 25,000 कोटी रुपयांची थेट परदेशी गुंतवणूक आहे. ते म्हणाले की हे विधेयक परदेशी जुगार आणि सट्टेबाजी ॲपसाठी असल्याचे दिसते, परंतु या विधेयकाचा उद्देश कर भरणाऱ्या भारतीय स्टार्टअप्सना लक्ष्य करणे, टार्गेट करणे आहे. शिवाय online gaming federation, e gaming federation आणि federation of Indian fantasy sports यांसारख्या संस्थांनीही गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून चिंता व्यक्त केली आहे की या बंदीमुळे 45 कोटींहून अधिक गेमर्स अनियमित आणि भारतीय कायद्यांच्या कक्षेबाहेरील विदेशी स्पोर्ट्सकडे वळतील. यामुळे फसवणूक, हिंसक क्रिया आणि व्यसनाचा धोका अधिक वाढेल. ई स्पोर्ट्स प्लेअर वेलफेअर असोसिएशनने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून म्हटले आहे की हा कायदा कौशल्य आधारित आणि नशीब आधारित गेम्समधील फरक लक्षात घेत नाही. त्यांच्या मते कौशल्य आधारित गेम्स जसे की ई स्पोर्ट्स, चेस हे अनेक भारतीयांसाठी आजीविकेचा स्रोत आहे आणि त्यांना जुगाराच्या गटात टाकणे हे चुकीचे आहे. त्यांनी सरकारला कायद्याचा पुनर्विचार करून कौशल्य आधारित गेमसाठी वेगळी चौकट तयार करण्याची विनंती केली आहे. ऑनलाईन गेमिंगद्वारे पैसे मिळवून देणाऱ्या ॲप्सचे नियमन करण्यासाठी भारत सरकार सातत्याने काम करत आहे. ऑनलाईन गेमिंगमुळे आर्थिक फसवणूक आणि काही प्रमाणामध्ये गुन्हेगारीही घडत आहे. याच वर्षी मार्चमध्ये केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मसह डिजिटल प्लॅटफॉर्मसाठी आर्थिक व्यवहार आणि युजर डेटा संरक्षणाचे नियमन करण्यासाठी अनेक पावले उचलली आहेत. भारतीय न्याय संहिता अंतर्गत अनधिकृत सट्टेबाजीसाठी आधीच दंड आणि 7 वर्षांच्या तुरुंगाची शिक्षा आहे. विरोधी पक्षांनी या प्रकरणावर ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे, परंतु सरकारने राज्यांना कळवले आहे की हा विषय त्यांच्या अखत्यारीत आहे आणि तेही कायद्यानुसार ऑनलाईन सट्टेबाजी करणाऱ्यांवर कारवाई करू शकतात. सरकारने वित्त कायदा 2023 मध्ये आर्थिक वर्ष 2024-25 पासून ऑनलाईन खेळांमधील कमाईवर 30% दराने आयकर लागू केला आहे. ऑनलाईन गेमिंग क्षेत्रात आयकर आकारणीमध्ये निश्चितता आणण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. या व्यतिरिक्त सरकारने 1 ऑक्टोबर 2023 पासून ऑनलाईन गेमिंगवर 28% दराने GST देखील लागू केला आहे. मुख्य म्हणजे केंद्र सरकारने 2022 ते फेब्रुवारी 2025 दरम्यान जुगारात सहभागी असलेल्या 1400हून अधिक वेबसाईट्स आणि ॲप्सवर याआधीच कारवाई केलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन गेम्सवर बंदी येत असल्याने एका बाजूला या बंदीचे स्वागत केले जात आहे, तर दुसरीकडे त्याचा विरोधही होताना दिसतोय. परंतु हा कायदा सामाजिक व आर्थिक स्थैर्य तसेच फसवणूक व व्यसनापासून भारतीय तरुणांचे संरक्षण करण्यासाठी आणला गेला आहे, असंच बोललं जात आहे.